श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये स्त्री व पुरुषांनी आवर्जून पाळा हे नियम. पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. काही गोष्टी या दिवसांमध्ये खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण जर खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. आपल्याला दुःख, अडचणी यांना सामोरं जावं लागतं. आणि म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणत्या चुका आपल्या हातातून होऊ द्यायच्या नाहीत, ही सगळी माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता पितृपक्ष काळ हा अतिशय महत्त्वाचा काळ असतो. आता गणपती बाप्पा संपले की लगेच पितृपक्ष सुरू होत असतो. म्हणजे बघा, तर पितृपंधरवड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषिद्ध मानलं जातं. म्हणजे हे करू नये किंवा ते करू नये असं म्हटलं जातं. याबरोबरच आपल्याला अनेक काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात, तर काही करायच्या ह्या टाळायच्या असतात. आता या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं. मग पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून मग आपण श्राद्धविधी करतो, तिथी करतो. त्याच्यानंतर पितृपूर्वजांच्या आत्म्याला शांतीसाठी हे दिवस खूप महत्त्वाचे मानलेले जा जातात आणि म्हणूनच याला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा आहे असं म्हटलं जातं. आता पितृपक्षामध्ये पितृ हे आपल्या पृथ्वी लोकावर कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपांमध्ये, मग ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये असतील, प्राण्यांच्या स्वरूपामध्ये असतील किंवा कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. आणि म्हणून या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. आपल्याकडून काही चूक तर होणार नाही का, म्हणजे याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही देवांचं खूप स्मरण करत असाल, देवांचं खूप करत असाल, परंतु तरी जर तुम्ही पितरांचं जर स्मरण करत नसाल तर तर त्या देवपूजेला सुद्धा काही अर्थ उरत नाही. आणि म्हणून वर्षभर आपण पितरांची सेवा करत नाही, पण अमावस्येला असेल किंवा पौर्णिमा तिथीला असेल की आपल्याला त्यांच्यासाठी दिवा लावायचा असतो. पितरांना पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला जातो. अमुक एका तिथीला आपण पित पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण पित्र त्यांच्यामुळे तर आज आपण आहोत हे कळतं. म्हणून ते जर नसते तर आपण आज काहीच नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे तर त्याचे आमच्यावर अनेक उपकार आहेत आणि म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळवायचा असतो. आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात, म्हणजे आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीची अडचण येत नाही. आता बघा, काही जणांच्या घरामध्ये नेहमी भांडणं होत असतात, कटकटी होत असतात, मुलं हट्टीपणा करत असतात, अभ्यासात हुशार नसतात, ते खूप चिडचिडपणा करत असतात, अजिबातच कुणाचं ऐकत नाहीत किंवा घरामध्ये ज्या आपल्या नेहमीच्या चुका होत असतात. मग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पितृदोष आणि हे सगळ्यात मोठं कारण असतं. आपल्याला सामान्य माणसांना इच्छा असते की जे आपले पूर्वज आहेत, जे होऊन गेलेले आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. मग जर आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे जर हिस्सेदार जर होत असेल तर त्याप्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत किंवा जे काही त्यांनी दोष केलेले, पाप केलेले आहेत, त्यांचेसुद्धा, त्या दोषांचेसुद्धा आपण कुठे ना कुठेतरी भागीदार असतो आणि म्हणून त्या दोषांचेसुद्धा आपण कुठंतरी धारक झालेलो असतो आणि म्हणून ते घालवण्यासाठी यालाच पितृदोष असं म्हणतात. आता बघा की मग याच्यासाठी काय काय करायचं आहे, तर या पितृपंधरवड्यामध्ये तुम्हाला गाईला असेल, कुत्र्याला असेल, कावळ्याला असेल, जी काही मुके जनावरे असतील तर त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. तसेच मुंग्यांच्यासाठी तुम्ही एखाद्या कोपऱ्यामध्ये साखर ठेवू शकता. म्हणजेच काय, जे प्राणी जे तुमच्या दारात येतील त्यांना अजिबात हुसकावून लावायचं नाही, मारायचं नाही, तुम्ही त्यांना अन्न खायला द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. दानाला खरं तर खूप महत्त्व असते. ते दान तुम्ही कोणत्याही पद्धतीनं करू शकता. अन्नदान करा, वस्त्रदान करा, पण ते करताना ती व्यक्ती गरजू आहे का हे नक्की बघा. त्याच्यानंतर पितरांचे स्मरण करा करताना तुम्हाला कुठलीही वस्तू दान करायची आहे. तर बघा, पितृपक्षामध्ये तुम्हाला कोणतंही शुभकार्य करायचं नाही. म्हणजेच लग्न असेल, मुंज असेल, घरभरणी असेल किंवा मुंडन असेल, वास्तुशांत असेल, ही जी आपण नेहमी शुभकार्य करतो ती ह्या दिवसांमध्ये करायची नसतात, कारण या काळामध्ये करणं हे अशुभ मानलं जातं. त्याच्यानंतर पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर असेल, प्लॉट असेल किंवा फ्लॅट असेल किंवा नवीन एखादी गाडी असेल तर हे खरेदी क खरेदी करू शकता. परंतु हे देखील खरे केल्यामुळे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्यावर प्रगतीवर प्रसन्न होतात. तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता, पण नवीन कपडे किंवा या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो. नवीन कपडं घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं. किंवा बघा, जे शुभकार्य तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्ही नक्की करायचं नाही आहे. आता त्याच्यानंतर बघा की आता पितृपक्षाचा जो काही काळ आहे तर तो काळ हा आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याचा आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा त्यांच्या मोक्षासाठी आपल्याला कामं करायची असतात. हा जो पंधरवड्याचा काळ आहे तर तो पितृपक्षाचा आहे आणि तो फक्त पितरांचा आहे. त्यामुळं याच्यामध्ये तुम्ही सेवा करा, स्वामींची सेवा करा. त्याच्यानंतर विविध जे श्राद्ध असतात किंवा तिथी असतात किंवा श्राद्धविधी असतात ते नक्की करा. दररोज तुम्हाला जर जमत असेल तर छतावर तुम्ही दही भात ठेवा, त्याच्यावर थोडेसे काळे तीळ ठेवा, हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मुक्या प्राण्यांमध्ये मग गाईला गूळ असेल, गाईला पोळी असेल किंवा गाईला गवत असेल किंवा कुत्र्याला अन्नदान करणं किंवा लोकांना अन्नदान करणं हे देखील तुम्ही करू शकता. पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडं तोडणं किंवा झाडं कापणं हे देखील महत्त्वाचा नियम आहे. म्हणजे काय, तर आपल्याला जे लक्षात ठेवायचं आहे ते कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारे कोणतीही झाडं जर तोडलीत किंवा कापलीत तर तुमच्या आयुष्यामधून जो पैसे पैशांचा झरा असतो तर तो सुकत जाईल असं पितृपुराणामध्ये सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth.